नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. तुम्हाला मी हे जे दाखवतो आहे वाळलेलं, हे एक झाड आहे काटेरी. डोंगर पट्ट्यामध्ये कमी पाण्यामध्ये येणारं झाड. हे डोंगर आहे निवडुंग. जिथं कमी पाऊस पडतो तिथं हे निवडुंग येतं. पण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, हे पूर्ण वाळून गेलं आहे. इथं निवडुंगाचं मोठं बन होतं, म्हणजे खूप मोठं जाळं होतं. बघा हे असं निवडुंग, हे इथं निवडुंगाचं सगळं बन. पण मला सगळ्यांना जे पर्यावरण अभ्यासक आहेत त्यांना एक सांगायचं आहे की मागच्या 2-3 वर्षापासून आमचं बीड जिल्ह्यातलं चराठा नावाचं गाव आहे. मी जे निरीक्षण केलं या निरीक्षणामध्ये मला असं आढळून आलं की निवडुंगाचे बनच्या बन हे सरसकट जळून गेलेले आहेत. त्याच्यावर एक पांढरा बुरशीसारखा भयंकर आजार चढला आणि हे पूर्ण बन नष्ट झालेले आहे. बघा, खूप मोठं होतं हे. या अगदी कडुलिंबाच्या या इथं हे झाड होतं आणि हे पूर्णतः जळून गेलेलं आहे. इथलंच नाही तर आमच्या गावातले बहुतेक करून निवडुंग सगळे नष्ट झालेले आहेत. धर्तरीवरती, झाडांवरती हे एक प्रकारचं संकटच आहे. ह्याचं काय कारण असेल हे आपण पाहणं महत्त्वाचं आहे.